एम पीतील खजुराहो बघितला आहे तुम्ही? नाही ना? आज महाराष्ट्रातील बघा.
नमस्कार मित्रांनो, SHYAMSAKHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलो आहोत नाशिकपासनं एकशे दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या देवळाणे या गावी. हे गाव आहे सटाणा तालुक्यात आणि आपण ज्या मंदिरात बसलो आहोत या मंदिराचं नाव आहे श्री जोगेश्वर मंदिर.
पुरातन आणि पुन्हा एकदा हेमाडपंथी पद्धतीचं बांधकाम जे आहे ते केलेलं हे मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला माहितीच आहे की कामशास्त्रामध्ये बऱ्याचशा मूर्ती ज्या आहेत, ठीक आहे, त्या बघितल्या आहेत. खजुराहो तुम्हाला माहितीच असेल, मध्य प्रदेशमध्ये जे आहे, त्या खजुराहोमध्ये कामशास्त्रातल्या जितक्या मूर्त्या ज्या आहेत त्या आहेत, त्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या तुम्हाला इथे कोरलेल्या दिसतील. श्याम, यांच्यावर थोडं झूम करशील? कामशास्त्रामधील सगळ्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्यांचं छानस शिल्प जे आहे ते इथे कोरलेलं तुम्हाला दिसणार आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणून या मंदिराला ना महाराष्ट्रातलं खजुराहो असं देखील म्हटलं जातं. तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा, ठीक आहे, ह्या पूर्ण संपूर्ण भिंतीवरती तुम्हाला अतिशय छान अशा कामशास्त्रातील जे काही चित्र आहेत किंवा जे काही मूर्त्या आहेत त्या पाहायला मिळतील. म्हणून हे महाराष्ट्रातील खजुराहो मंदिर पुन्हा एकदा हेमाडपंथी आणि अतिशय सुंदर असं बांधकाम. पण मंदिराचा जर कळस तुम्ही बघितलात तर तो सध्याच्या काळामध्ये बांधण्यात आला आहे. अ सौंदर्यात त्याने भर तर नाही पडलेली आहे, पण कदाचित या सुंदर मंदिराचं सौंदर्य जे आहे ते कुठेतरी अशा प्रकारच्या बांधकामाने हरवलेलं आहे.
नंदी एकदम भग्न अवस्थेतला आहे, परंतु त्यावर जे नक्षीकाम केलेलं आहे खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, हे बघा, एक साखळी लावलेली आहे, त्यावर घंटा, त्याच्यानंतर नंदीच्या गळ्यातली घंटेची माळ, ज्याला आपण घागराची माळ असं म्हणतो, घागर माळ आहे, सुंदर. आणि यावरही बघा तुम्ही, एक सुंदर असं शिवलिंगाचं एक कोरलेली कोरीव काम केलेलं आहे. सखी, तू आता ज्या कळसाबद्दल बोलत होतीस ना, तर तो कळस असा आहे की हा कळस जो आहे एका भक्ताने नवस्फूर्तीसाठी बांधलेला आहे किंवा ब्रिटिशांच्या पुरातत्व विभागाने तो बांधलेला असावा. ह्या दोघांमध्ये थोडंसं दुमत असल्या कारणाने याच्यावर काही जास्त चर्चा करण्यात वेळ न घालवता आपण आतमधलं जे सौंदर्य आहे ते बघूयात.
हो, खजुराहोची जे शिल्प आहे त्यांच्याविषयी तुला माहिती आहे का?
ही जी मंदिर, ही जी शिल्प आहेत ही इतकी सुंदररित्या चित्तारलेली आहेत किंवा त्या ज्या कलाकारांनी म्हणा किंवा ज्या लोकांनी ही चित्तारलेली आहे त्यांनी एक एक म्हणतो ना आपण बारकावे इतके छानपणे मांडलेले आहेत की बघता क्षणी त्याचा आपण ते मोहून जातो. इतकं ही सुंदर नक्षीकाम केलेले मंदिर आहे.
आता या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्यासाठी गावातलं म्हणजे किंवा जेव्हा वाचन केलं तेव्हा असं लक्षामध्ये आलं की या ज्या मूर्त्या आहेत पूर्वीच्या काळी राजे महाराजे जे आहेत त्यांना सैन्याची आवश्यकता जी आहे ती असायची. सैन्याची असलेली आवश्यकता ना, त्यासाठी कामशास्त्रातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या इथे त्यांनी मंदिराच्या अवतीभोवती कोरून ठेवल्या आहेत, जेणेकरून राज्यामध्ये सैनिकांची कमतरता जी आहे ती भासू नये असा काहीसा उद्देश असावा असं वाचण्यात आलं आहे.
ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या इतक्या सुंदर अशा कोरलेल्या आहेत की या मागे तुम्ही बघू शकता, बघा माझा हात सुद्धा इतका उत्तमरित्या फिरू शकतो आणि मी स्वतः माझ्या हाताने जे स्पर्श करून जे मागचा जो आकार असेल किंवा जे मागचं नक्षीकाम असेल ते तेही जे समोरून दिसते तसल्याच प्रकारचं नक्षीकामही मागणंच केलेलं आहे. आणि हे बघा माझा इतका सुंदर हे इतकं आजपर्यंत त्यांनी नक्षीकाम कसं केलं असेल हा तर प्रश्नच आहे. बघू शकतात इथेही बघा तुम्ही किती सुंदर अशी चित्तरलेली चित्र आहे ती. आणि हे बघा, हे ते इथे पण एक द्वारपाल आहे, याचंही तसंच आहे बघा. ही पण सुंदर अशी मूर्ती चित्तरलेली, विष्णू, भगवान विष्णू आहे ते, भगवान विष्णू. आणि जर तुम्ही असं बघितलं तर हा आकार असा तिरुपती म्हणजे तिरुपतीचं रूप जे आहे ते भगवान विष्णूचंच आहे. हे बघा त्याची ही महिरप दिसते हातात ते त्याच्या बघा हे शस्त्र आहे. आणि इथेही बघा तुम्ही इतकं बारकावे केलेले ते बघा.
विष्णुदेवांची
हा विष्णुदेवांची जी आहे, सुंदर आहे.
मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपण बघू शकतो प्रत्येक स्तंभावर विविध प्रकारची कोरीव काम करणारी हातामध्ये प्रत्येक, हे बघा आता इथे बघू शकता तुम्ही, हे बघा पाय ठेवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी ह्या यक्षाने बहुधा याचा बळी घेतलेला आहे असं ते चित्र आहे. आपण बघू शकता प्रत्येक मंदिरात हे कमल पुष्प याच्या ज्या पाकळ्या असतात त्या आपल्याला खाली म्हणजे जमिनीकडे झुकलेल्या दिसतात, परंतु या ठिकाणी हे जे कमल पुष्प आहेत हे अशा प्रकारे बनवून त्यांनी जे बनवलेलं आहे हे सरळ म्हणजे ते जे असतं ते आपलं काय जात ना की उलट असलेलं हे कमल पुष्प आहे. हा, हे उलट. अरे वा, सुंदर. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी श्रीकृष्णाचं इतकं सुंदर असं शिल्प कोरलेलं आहे आणि त्याच्या अवतीभोवती जे दिसतंय तुम्हाला ही कृष्णाची रासलीला आहे. आणि हे हातातली बासरी, मुकुटावर असणारं त्याच्या ते मोरपंख इतकं सुंदररित्या चितारलेलं आहे, इतकं सुंदररित्या कोरलेलं आहे की या कोरीव कामासाठी हे कसं केलं असेल हा थोडासा प्रश्न निर्माण होतो.
हातातील बासरी.
बहुधा हे जे दिसतंय हे खाली कोरून मग वरती लावण्यात आलं असावं असा माझा कायस आहे.
सभा मंडपामध्ये सुद्धा आपल्याला एक नंदी जो आहे तो पाहायला मिळतो आहे. सभा मंडपातला जो नंदी आहे, साधारण हा नंदी सुद्धा काय आहे, याच्यावरती केलेलं नक्षीकाम, त्यानंतर ही जी माळ आहे, या सगळ्या गोष्टी सारख्याच आहेत. या सभा मंडपामध्ये तुम्ही इथे घुमट जो आहे तो बघता आहात गोलाकार. हे मंदिर त्या मानाने अगदी छान आहे. अजून तरी आहे, डागडुग जी आहे, जे खांब आहे त्यांना मजबूती देण्यासाठी लोखंडी खांब पण वापरलेले आहेत, पण आहे सुंदर जे आहे ते मंदिर आहे. इथे आपण आलो ना तर आता खांबाने ही मूर्ती जी आहे ती बरीचशी व्यापली आहे, पण इथे जर तुम्ही म्हणाल तर ही मूर्ती जी आहे महिषासुर मर्दिनी देवीची मूर्ती जी आहे ती आहे ही. ही जी मूर्ती आहे अ हिचं पण थोडस पडझड झाली आहे किंवा भग्नावस्थेमध्ये आहे. ऑब्व्हियस आहे भग्नावस्थेमध्ये असणं, कारण बरेच वर्ष जी आहे ती झाली आहे. वरती जर तुम्ही इथे बघितलं या ठिकाणी सुद्धा अशा सुंदर मूर्त्या ज्या आहेत त्या कोरलेल्या आहेत आणि इथे पण कमल पुष्प किंवा कोरीव काम जे आहे ते आहे. हे खांब अतिशय सुंदर, म्हणजे डिटेलिंग इतकी मस्त डिटेलिंग केलेली आहे की नजर हटत नाही या सगळ्या गोष्टींवरनं. प्रत्येक ठिकाणी सुंदर असं काम जे आहे ते केलेलं आहे. मंदिराच्या अगोदर हा छोटासा मंदिराच्या आतमध्ये जाण्याचा भाग, इथे आल्यानंतर तुम्हाला मी दाखवते आहे याचं जे काम आहे ते बघा तुम्ही. हा जो काही वरचा है ना, दरवाजाच्या अगोदरचा हा जो दगडाने एका पाषाणामध्ये केलेलं हे दगडाचं काम जे आहे ते अतिशय सुंदर आहे. वेगळ्या प्रतीचा दरवाजा जो आहे, आता कदाचित हाच दरवाजा जो आहे तो आपल्यासाठी साबूत राहिल्यामुळे बाकी ठिकाणी अशा प्रकारचा दरवाजा आपल्याला दिसला नाही आहे. बालाजींच्या मूर्त्यांमध्ये वगैरे आपल्याला हे असं स्ट्रक्चर जे आहे ते बघायला मिळतं. त्यानंतर इथे तुम्हाला काही सुंदरशा मूर्त्या ज्या आहेत त्या दिसत आहेत. इथे म्हणू शकतो की प्राण्यांचा किंवा सिंहाचा आकार जो आहे तो आहे. खाली सुद्धा मूर्त्या आहेत. आणि या दरवाजाच्या वरती जर तुम्ही गेलात, ठीक आहे, तर तिथे सुद्धा सगळ्या मूर्त्या आहेत. आता ह्या भागातलं छप्पर, ठीक आहे, इथे तुम्ही जर बघाल तर नक्षी आणि कोरीव काम जे आहे ते इथे पण केलेलं आहे.
या छोट्याशा गर्भगृहातही आपण बघू शकता, इथे तीन शिल्प जी बाहेर दाखवली ती की उलट्या, जसं बाहेर श्रीकृष्णाची ला रासलीला आहे त्याच प्रकारातली इथेही तसेच शिल्प कोरलेली वर लावलेली आहे. आणि इतकी रेखीव आहे की प्रत्येक आकार इतका सुरेखपणाने मांडलेला आहे. म्हणजे पानाचा आकार असो, घुंगरांचा आकार असो, प्रत्येक वस्तू त्यांनी इतकी सुंदररित्या कोरलेली आहे की त्यांना कुठेही नाव ठेवण्यासारखं काही नाही. आपण बघू शकता आता मंदिराचा जो हा एंट्रन्स आहे, म्हणजे हा दरवाजा आहे, या दरवाजावरती पण इतकं सुंदररित्या कोरीव काम केलेलं आहे. पुरातत्व विभागाने या ठिकाणी थोडीशी एक सी पॅनल अँगल वगैरे लावून याला मजबूती आणलेली आहे आणि भविष्यात हे मंदिर अजूनही चांगलंच राहील, कारण आता इथे मंदिरात प्रवेश करण्या अगोदर या ठिकाणी बघू शकता आपण वादक आहे. इतकं सुंदर असं वादकांचे शिल्प चित्तारलेली आहे की विविध प्रकारची वाद्य ती वादक वाजवत आहेत आणि आपण त्या संगीतामध्ये किंवा त्या वाद्याच्या आवाजामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत असा भास मला होत आहे.
आपण जात आहोत उमा महादेवाच्या मंदिरात. बघू शकतात या ठिकाणी हे जे शिल्प आहे थोडं भंगलेल्या अवस्थेत आहे, परंतु महादेवाचं हे शिल्प आहे थोड्या चांगल्या अवस्थेत आहे, परंतु माता पार्वती किंवा उमा यांचं हे पूर्ण जे शिल्प आहे भंगलेलं आहे. खूप सुंदर असं या ठिकाणी हे पण शिल्प आहे. प्रत्येक ठिकाणी हे बघा तुम्ही बघू शकता महादेवाच्या कानात जे असणारे कुंडल आणि हा डोक्यावरचा जो मुकुट आहे यावरचं जे नक्षीकाम आहे इतकं रेखीव आहे, सुंदर प्रकारे त्यांनी हे काम. उमा पार्वती मंदिरातनं बाहेर निघाला असता बघू शकता वरती इतकं सुंदर शिल्प चितारलेलं आहे, कोरलेलं आहे. हातामधला शंख बघू शकता तुम्ही, शंख, त्याच्या पायाचं पायामध्ये जे काय असेल, त्याच्या पायात तोंडे असेल किंवा अजूनही दुसरं काय असेल, त्याच्या कानातलं कुंडल आहे, खूप सुंदर असं त्याचं कोरीव काम केलेलं आहे. म्हणजे बारीक बारीक कोरीव काम खूप केलेलं आहे या ठिकाणी. असंच एक मंदिर आपल्या डाव्या बाजूला आहे.
श्याम, ही मूर्ती जी आहे ती माझ्या मते खाली तयार करून आणि नंतर वर बसवण्यात आली.
असंच असावं, कारण वरती त्या काळात आता आपण सांगू शकत नाही, पण ते तसंच असावं असं मला वाटतंय.
मलाही तसंच वाटतं. त्याच्या आजूबाजूलाही छान नक्षीकाम आहे आणि छोट्याशा ठिकाणी सुद्धा म्हणजे एकही मंदिराचा भाग जो आहे तो बिना कोरीव कामाचा सोडलेला नाही.
तो त्यांनी सोडलेला नाही. हा हा या उमा पार्वती मंदिराच्या समोर आल्यानंतर आपण बघू शकता याही ठिकाणी त्याच घटनेचं किंवा त्याच प्रकारचं एक अजून मंदिर आहे, परंतु येथील मूर्ती ह्या पूर्णतः भंगलेल्या अवस्थेत आहे, पूर्ण तुटफूट झाली असल्या कारणाने ते देवता कोणते आहेत हे सांगणं थोडं कठीण आहे, परंतु देवता आहेत आणि चांगली जोपासना इतरत्र फेकून देण्यापेक्षा त्या इथेच ठेवलेल्या आहेत, हे एक चांगलं आहे. आणि भगवान गणेशांचं सुंदर असं एक बघा इतकं सुंदर शिल्प आहे, परंतु ते पूर्णतः भंग पावले आहे. बघा इतकं सुंदर आहे की हे बघा तुम्ही बघू शकता त्यांच्या गळ्यातल्या ज्या काय असणार अलंकार असतील काय असतील ते इतके सुंदररित्या चितारलेले आहेत आणि हो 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 फार सुंदर असेल.
जेव्हा असेल ही मूर्ती तेव्हा फार सुंदर असेल, नाही का?
आणि हे गणेशाचं रूप थोडंसं वेगळं वाटतंय, कारण प्रत्येक ठिकाणी गणेशाचं उदर म्हणजे पोट आपण बघतो, एवढं मोठ्या प्रमाणात कुठे पोट दाखवते. या ठिकाणी म्हणतात आता की श्री गणेशाचा उदर फार मोठं दाखवलेलं आहे. या मागचा काहीतरी वेगळा हिशोब असावा किंवा या मागचा काहीतरी वेगळा तर्क असावा त्या कलाकाराचा.
आणि हे उमा पार्वतीचं आहे. हे बघा, इथे इथे शिल्प कोरलेलं आहे. महादेव आहेत, माता पार्वती आहेत. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम कुर्वारुखमेव बंधनात् मृत्यो मोक्षीयमामृत. ओम महादेवाय नमः. ओम महादेवाय नमः. नमो पार्वती पते हर हर महादेव श्री शंभो कैलासपती महादेव की जय. महादेवांचं दर्शन झाल्यानंतर आपण बघत आहात या ठिकाणी माता पार्वतीचं रूप असावं असं वरखंडी वाटते. पुरातत्व विभागाने या मंदिराला संरक्षक कडं टाकलेलं आहे, त्यामुळे मंदिराचं खूप प्रकारे चांगल्या प्रकारे असं एक संरक्षण तयार झालेलं आहे. आपण बघू शकता अजूनही शिल्प खूप छान आहे. आणि हे शिल्प जे मगाशी तुम्हाला सांगितलं बघा, हा मगर, हे मकर मगर आहे बघा, मगरच्या ह्याच्यात इतकं सुंदर रेखीव काम. हे मगरला हाकणारी स्त्री असेल की पुरुष असेल माहित नाही, परंतु त्याला इतकं सुंदररित्या चितारलेलं आहे.
वाहनासारखा उपयोग केलाय ना
हो हो हो, त्याचं जे आहे ते तो चालवणार आहे, त्या मगरीला जो हाकणारा आहे तो त्यावर बसलेला आहे. आणि हे त्याचं बघा, त्यावेळेस जसं आपण आता म्हणतो स्टेअरिंग, सुकाणू, हे स्टेअरिंग त्याचा काहीतरी प्रकार असावा, steering म्हणजे त्यावेळेसही इतक्या दूरचा विचार केला जात होता.
हम्म. तसं काहीतरी आहे. Steering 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 is correct.
आणि आपण बघू शकता मंदिराचं अजूनही स्ट्रक्चर जे आहे किंवा बांधकाम जे आहे ते इतकं सुस्थितीत आहे, खूप छान स्थितीत आहे. अं, हे जे आहे मेन म्हणजे जे म्हणतो आपण गर्भगृहातनं महादेवाच्या पिंडीतनं निघणारं जे प्रवाह होता तो इथे येऊन हा प्रवाह इतरत्र कुठे नदीमध्ये किंवा कुठे जात असणार, परंतु आता तो लुप्त असल्या कारणाने काही समजत नाही राहिले. परंतु हा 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 छान आहे.
जलनिष्कासनाची व्यवस्था छान आहे.
कधीतरी ह्या मंदिराला एक चढण्यासाठीचाही हा उपयोग होत असावा आणि हे प्रदक्षिणा मार्ग असा, परंतु शंकराला प्रदक्षिणा मारत नाहीत असा आघात आहे, परंतु छान आहे.
हे मंदिर जे आहे ना ते चंद्रकोरीच्या आकारात बांधलं गेलेलं आहे. त्याचा हा चक्र आहे, चंद्रकोराचा आकार आहे.
अच्छा,
मंदिर जर तुम्ही बघितलं ना तर हा जो पूर्ण आकार आहे तो चंद्रकोरासारखा आहे. समोरून जरी बघितलं तरी चंद्राच्या कोरीमध्ये मंदिर जे आहे ते मी आता बसली आहे ती जागा जी आहे तिथे सरीपाठाचा खेळ आहे. अतिशय छान. सर्व देवदेवता जे आहे ते हा सरीपाठाचा खेळ खेळायचे बघून मला छान वाटलं, म्हणून बघावं असं वाटलं. कॅमेरामध्ये कदाचित थोडा दिसत नसेल, पण हा सरीपाठाचा खेळ जो आहे तो दिसतो आहे मला इथे. अ आज ना आनंद वाटतो आहे. इतर जी मंदिरं आपण बघितली होती, बिलवाडी असू देत किंवा आंबेगणचं मंदिर जे आहे ते असू देत, त्या मंदिरांची वाताहत जी आहे ती इतकी झाली आहे की मनाला फार वाईट वाटलं होतं. पण आज हे जे संपूर्ण मंदिर आहे ना ते पाहताना आनंद झाला. हे मंदिर इतर त्या मंदिरांपेक्षा अतिशय छान अवस्थेमध्ये आहे आणि बघायलाही सुंदर आहे. शांत, निवांत, सुंदर. याही मंदिरामध्ये वर्दळ तशी छान म्हणता नाही येणार किंवा वर्दळ नाहीच आहे असं आपण म्हणूया. आज इथे या मंदिरात आल्यानंतर अं, येणाऱ्यांची संख्या किंवा इथे राहणारा जो राबता आहे तो बिलकुलच नाही आहे. पण इतकं सुंदर मंदिर पाहणं टाळू नये. आपण सगळ्यांनी इथे एकदा तरी भेट द्यावी. इतकं सुंदर आणि छान मंदिर आहे महाराष्ट्रातलं खजुराहो. नक्की भेट द्या मंडळींनो. आणि जर तुम्हाला आमचे हे व्लॉग्स जे आहेत ते जर आवडत असतील तर आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. नमस्कार. आजची भटकंती इथेच.